लहान मुलांना पण आपण पटकन सांगतो की हे मुकाट्याने ऐक, मी सांगतोय तेच बरोबर आहे, तू मला फारसं काही विचारू नको. आज्ञाधारकपणा हा व्हर्च्यू किंवा गुण म्हणून आपण त्याचं जरा अतिरेकीच कौतुक केलं असं मला वाटतं. या आज्ञाधारक असणाऱ्या मुलींचं फारसं काही बरं होईल असं मला वाटत नाही. कारण की अलीकडेच मी एका हार्वर्डनी केलेल्या स्टडीबद्दल वाचलं की जी गुणवत्ता यादीत येणारी जी माणसं असतात ना, ती खूप सुखसंपन्न आयुष्य जगतात. ती सक्सेसफुल होतात, ते सीए होतील, इंजिनियर्स होतील, डॉक्टर्स होतील, समाजाच्या एकूण उत्पन्नात भर पाडणाऱ्या अनेक गोष्टी करतील. पण जग बदलण्यासाठी ते काय करतात याचा ज्यावेळी हार्वर्डने अभ्यास केला त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की जी प्रश्न विचारणारी उनाड मुलं होती ना, ती जी शिक्षकांना पण कोंडीत पाडायची, त्यांनी खरं जग बदलण्यासाठी मोठं योगदान दिलं. तर मुकाटपणे सगळं ऐकणं आणि मॉडेल आन्सर सारखं जगणं किंवा मॉडेल आन्सर्स लिहिता लिहिता त्याच्यातल्या उत्तरांना आयुष्याचीच खरी उत्तरं मानणं, मला असं वाटतं की हे जोपर्यंत आपण सोडत नाही ना तोपर्यंत जुन्या ज्या सगळ्या संरचना असतात, मग धर्म असू देत, रूढी असू देत, परंपरा असू देत, की ज्या आपण बदलल्या पाहिजेत, चांगल्या कारणांसाठी बदलल्या पाहिजेत, त्या तेव्हाच दूर होतील. तर ते असं का करायचं हा प्रश्न आपण विचारायचं धाडस दाखवलं, त्या प्रश्नाचं स्वागतही झालं आणि प्रश्न तेव्हा पडेल त्यावेळी आपण त्या गोष्टीचा इतका कुतूहलाने विचार करू त्यावेळी.